आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. भारतीय संविधानाचा गणेश भाऊ भोसले साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गणेश भाऊ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. क्रांतिकारी संघर्ष सेना गणेश भाऊ भोसले साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय संविधानाचा विजय, भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. गणेश भाऊ भोसले साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आरोपीला अटक, राहुलला न्याय, राहुलला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं. आरोपीला अटक, आरोपीला अटक, राहुलला न्याय, राहुलला न्याय, राहुलला न्याय. आरोपीला अटक, आरोपीला अटक, राहुलला न्याय, राहुलला न्याय. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. चॅनल कुठला? Channel
live news channel Tembhurni.
या सगळे. निलेश भाऊला गाडी इथं घ्या म्हणून, गाडी इथं घ्या म्हणजे बोलता येते.
आरोपीला अटक, आरोपीला अटक, राहुलला न्याय, राहुलला न्याय, आरोपीला अटक, आरोपीला अटक, राहुलला न्याय, राहुलला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. आरोपीला अटक, आरोपीला अटक, राहुलला न्याय, राहुलला न्याय.
सगळी बसा खाली, खाली बसा, खाली बसा सगळी. पाच मिनिटं फक्त, फक्त एक दोघं बोलून निषेध होईल, बाकीच्या कुणी काय अं, राडा करणार. बसवा ही खाली, मला सांगायला होताय हा? सांगा की तुम्ही. जावा की रस्त्यावर नाही, इकडे साईडला बसा. ए. निलेश राव, तुमची गाडी.
राहुलला न्याय, राहुलला न्याय, आरोपीला अटक, आरोपीला अटक, राहुलला न्याय, राहुलला न्याय, आरोपीला अटक, आरोपीला अटक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
या हो तुम्ही. तुम्ही घ्या. दोन मिनिटं प्रस्तावना करा, दोघा तिघाची भाषण होऊन विषय खतम होईल. हा दीपक भाऊ या, सगळी खाली बसा दोन मिनिटं.
अथांग
दोन दोन ओ साहेब, फक्त एक मिनिट. हा, बाकीचं आक्षेपार्ह कुणाला काय बोलायचं नाही, आपला लढा हा संविधानिक आहे बरं का.
अथांग सागर एकत्र करून अथांग सागर एकत्र करून शाही बनवली जरी
फिरव द्या मग, फिरवा त्याला. आवाज तर इकडे जायला नको. तोंड फिरवू द्या स्पीकर, तोंड फिरव. ए दोन पाटकेन पाटकेन तुमचं झालं की मी बो- बोलतो.
श्री
बोला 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 बोला.
अथांग सागर एकत्र करून शाही बनवली जरी मेरू हिमालय करुण लेखनी कुशाल धरू द्या तरी कोटी विभूती कालिदास हे लिहिण्या बसले जरी कवी रमेशा पूर्ण भीमायन कधी न होईल तरी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम मी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे नियोजक, मार्गदर्शक क्रांतिकारी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ भोसले साहेब, त्याचप्रमाणे या दलित चळवळीमध्ये टेंभुर्णी पंचक्रोशीतील उपस्थित माझे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण टेंभुर्णी पोलीस स्टेशनवरती जो मोर्चा आयोजित केलेला आहे, या मोर्चाचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे ॲट्रॉसिटी ऍक्ट. ॲट्रॉसिटी ज्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे अशा आरोपींना अटक होणं अपेक्षित होतं, परंतु अद्यापपर्यंत अशा आरोपीला अटक झालेली नाही. मेन कारण या गुन्ह्यातील आरोपीला अटक का झाली नाही हा आमचा प्रामुख्याने या ठिकाणी प्रश्न आहे पोलीस प्रशासनाला. दुसरा प्रश्न आहे, हे भांडण का झालं? तर या गुन्ह्यातील जो फिर्यादी आहे, ज्याने फिर्याद आपल्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दिलेली आहे, त्या फिर्यादीला का मारहाण करण्यात आलेली आहे हा आमचा दुसरा प्रश्न प्रामुख्याने आहे. मीडियापर्यंत, जनतेपर्यंत पंचक्रोशीमध्ये असं सांगितलं जातं, तर या ही जी तक्रारदार आहेत या तक्रारदारांना पोलीस प्रशासनाला किंवा इतर लोकांना या ठिकाणी अयोग्यरित्या वाळूज उपसा केला जातो, म्हणून त्याचा मान, त्याचा तो ब्रह्म, त्यांचा तो संशय, त्याचा राग मनात धरून या गुन्ह्यातील फिर्यादीला मारहाण करण्यात आलेले आहे. मग जर मारहाण केली कशामुळं? वाळू उपशामुळं. मग ते वाळू उपसा करणारे वाहनं कुठे आहेत? हा आमचा तिसरा प्रश्न पोलीस प्रशासनाला आहे. चौथा प्रश्न, या गुन्ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. का सखोल चौकशी झाली पाहिजे? का होत नाही? आज गुन्हा घडून किती दिवस झाले, केस दाखल करून किती दिवस झाले? नुकताच आपले सरन्यायाधीश गवई साहेबांनी जी आर काढून आदेश देऊन किती दिवस झाले? आज तो जी आर, तो आदेश, ती न्यूज आपल्या पोलीस डिपार्टमेंट पर्यंत पोहोचली नाही का? हा पाचवा प्रश्न आमचा आहे. या पाच प्रश्नाच्या अनुषंगाने टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी I साहेब असतील, ए पी I साहेब असतील किंवा अत्यंत कर्तव्यदक्ष या ठिकाणी पोलीस अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, यांना आमचा हे पाच प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत. या पाच प्रश्न बांधवांना त्याचं उत्तर द्यावं हा उद्देश आहे. बांधवांना उपस्थित हा आमचा सहावा प्रश्न आहे. या ठिकाणी पत्रकार बांधव उपस्थित आहेत, या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी आहेत, वेगवेगळे प्रत्येक दलित चळवळीतील नेता उपस्थित आहे. या मोर्चाला निर्भीडपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते Tembhurni पोलीस स्टेशन पर्यंत आपण निवेदन देऊन तशी रीतसर मागणी केली होती. या मोर्चाचं अतिशय सुसज्ज असं नियोजन झालेलं आहे. पोलीस प्रशासनाला आमचं कंटिन्यू सहकार्य असताना देखील पोलीस प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष का करतं, का त्यांच्यावरती कुठल्या धनदांडग्याचा का गावगुंडाचा दबाव आहे, हे देखील पोलीस प्रशासनाने जनतेसमोर सगळा प्रश्न सांगावा. दुसरी गोष्ट, जर पोलीस प्रशासनाला किंवा गावकऱ्यांना जर त्यांची दहशत भीती वाटत असेल तर अशा लोकांवरती मोका अंतर्गत कारवाई करावी. दुसरी गोष्ट, जर त्यांच्यावरती तसे गुन्हे असतील, वाळू तस्करीचे असतील, थोडेफार इन्फॉर्मेशन असतील, हे असतील तर त्यांना हद्दपार करावं, हे आमची प्रामुख्याने मागणी आहे. या जाता जाता एकच म्हणेन, अरे आले किती गेले किती उडून गेला भरारा, अरे आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही भारतीय संविधानाचा दरारा दरारा दरारा. यानंतर क्रांतिकारी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ भोसले साहेब मार्गदर्शन करतील. त्यांना मी विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलावं.
सर्वांना सर्व सर्वप्रथम जय भीम. छत्रपती शिवाजी महाराजांचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळ्यांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा. आज आपण या ठिकाणी ज्या आपल्या राहुल चव्हाण एका दलित बांधवावरती जीवघेणे हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्व दलित आणि बहुजन समाजाच्या वतीने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते पोलीस स्टेशन या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आपला मोर्चा पोलीस स्टेशनवर येऊन धडकलेला आहे. मित्रांनो, या मूळ जी घटना आहे, काय लोक म्हणतात अट्रॉसिटी खोटी आहे. मी काय वकील नाही, परंतु सतरा वर्ष मी चळवळ केलेला माणूस आहे. अट्रॉसिटी कायदा काय सांगतो? अट्रॉसिटी कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, आलं होतं की आणि जर आमची केस खोटी असेल तर आमच्यावर गुन्हा दाखल असेल. पण ह्याच्या मागची दुसरी बाजू तुम्हाला माहित आहे का? कालचं विधानमंडळ सुद्धा गाजलं. अरे पण संविधान सगळ्यात मोठं आहे, त्या संविधानाचा पाय वकील काय भांडणं करत नसतो का? का हो वकील काय चुकत नसतो का? का तर वकिलाचा तुम्ही बाव केला आणि माझ्या दलित बांधवाची केस खोटे म्हणता, त्याच्या कुटुंबावर तुम्ही दबाव टाकता. अरे केस माघारी घे. आणि त्याच्या मागचा जो अक्का आहे, अक्का, तो अक्का कोण आहे याची पोलीस बांधवाला माझी विनंती आहे, त्याची सखोल चौकशी करा आणि त्याला तात्काळ अटक करा. या घटनेमध्ये मूळ प्रश्न असा आहे की वाळूच्या कारणावर भांडण झालं, ठीक आहे, वाळूच्या कारणावर भांडण झालं का? दलित बांधवाने माझ्या कुणाच्या गाडीवर कामाला राहू नका, गावात हिंडू नका, तर या ठिकाणी त्या राहुलला वाळूच्या टिपा देतोय म्हणून बेदम मारण केला आणि त्याचा हात मोडला. राहुलची अट्रॉसिटी होईल, आपल्याला अटक होईल म्हणून स्वतःच हातपाय मोडून दवाखान्यात ऍडमिट झाला. आणि मी एक पेशाने वकील आहे, आम्ही वकिलांचा आदर करतो, आणि स्वतः ऍडमिट झाला. आणि राहुलला सांगितलं खोटी केस आहे. अरे खोटी केस बाबा कशी असते ही न्यायालय तुलाही माहित आहे, आम्हालाही माहित आहे. पण त्या ठिकाणी आता मित्रांनो, आता दुसरी बाजू व्यवस्थित ऐका. त्या ठिकाणचा जो कोण वाळेकर म्हणून आहे, तोडकर तोडकर म्हणून जो आहे तो तोडकर, त्याचं उजनी बॅकवॉटरला जमीन आहे, त्या उजनी बॅकवॉटरला जमीन आहे, त्या जमिनीमध्ये त्याच ठिकाणी तो वाळू काढायचा आणि त्याच्या गाड्या आहेत. कुणाच्या? वकिलाच्या. अरे आम्हाला कुठवर बदनाम करणार आहे तुम्ही दलितांना? आता आम्ही सुट्टी देत नाही, कोणी जागीरदार असू द्या. पण त्या ठिकाणी दुसरी लोक काय वाळू काढत असतील होती, त्यांचे लागेबंद होते, दोघे पार्टनरशिप मध्ये वाळू काढत होते आणि हा वकील हप्ते घेत होता. माहित आहे का तुम्हाला? आज माझ्याकडे त्याचं फोन पे ची हिस्ट्री आलेली आहे, ती हिस्ट्री पोलीस बांधवांना मी देणार आहे. सात ते आठ लाखाच्या आसपास त्या वकिलाने पैसे घेतलेले आहेत. मी तक्रार करतो, मला तुम्ही वाळू द्या, मला तुम्ही. आणि या घटनेमध्ये त्या वकिलाच्या स्वतःच्या गाड्या आहेत, त्या वकिलाच्या स्वतः तो वाळू सप्लायर आहे. मग मला सांगा, आमच्या राहुलवर आरोप केला जातो की बाबा राहुल तू टिपा देतो म्हणून तुला मारहाण केलं. अरे पण टिपा कुणाचा? अरे वाळू कुणाची चालू होती? तर त्या वकिलाची चालू होती. कायद्यापेक्षा, संविधानापेक्षा आणि सत्यापेक्षा कुणीही मोठा नाही. मला कुणाची गरज नाही. आणि या घटनेमध्ये ही जी सगळी पार्श्वभूमी आहे, ही पार्श्वभूमी आज पोलीस बांधवांना आज आम्ही पुरावे देणार आहे. आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने आम्ही म्हणत नाही आमची घटना खोटी असेल, तुम्ही सिद्ध केली आमच्यावर गुन्हा दाखल करा, पण तुम्ही जर आम्हाला खोटं म्हणलं तर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीशे एकोणनव्वद संशोधित नियम दोन हजार पंधरा कलम तीन दोन दोन काय सांगतं माहित आहे तुम्हाला? जर एखाद्या दलितावर खोटी केस केली, खोटा आरोप केला तर त्याला काही गुन्ह्यामध्ये मृत्यूदंडाची शिक्षा आहे आणि त्याला शिक्षा आहे. आता बहादराव आम्ही शांत बसणार आहे आणि हा गणेश भोसले कुणाच्या सुपाऱ्या घेऊन आंदोलन करत नाही. मी तुम्हाला इथून सांगतोय, माझ्या तो मावास मावा आहे, त्याच्यावर अन्याय झालाय आणि तुम्ही सगळीजण या ठिकाणी राहुलला आपल्या न्याय देण्यासाठी आला. सर्वप्रथम सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी पोलीस बांधवांना आम्ही आमचं निवेदन देणार आहोत आणि पोलीस बांधवांना आमची एक विनंती आहे, साहेब आमच्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण सखोल चौकशी करा. आमचं खरं आहे, त्यांचं खोटं आहे, जे काय आहे ना ते सगळं समोर आणा आणि आम्हाला न्याय द्या. आम्ही म्हणणार नाही आमचंच खरं, आम्ही काय बाबा काय वकील नाही, आम्ही म्हणणार आहे जे सत्य आहे ते सत्य समोर आणा. आदरणीय पी आय साहेबांनी या ठिकाणी आमचं निवेदन घ्यावं आणि दोन शब्दात आमच्या समाज बांधवांना आपण काय आम्हाला न्याय देणार आहे ते दोन शब्दात साहेब आपण आम्हाला सांगावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आमचं भांडण कुणाशी नाही साहेब, आमचं भांडण प्रवृत्तीच्या विरोधात.
आज या ठिकाणी जे Tembhurni पोलीस स्टेशनला परस्पर गुन्हे दाखल झालेले आहेत त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण जे निवेदन देत आहात ते आम्ही स्वीकारू आणि त्याच्यावर योग्य तो तपास होईल एवढं सांगतो.
या ठिकाणी सगळ्यांनी शांततेत खाली बसा, आपण निवेदन देणार आहोत. एक मिनिट.
हॅलो, सर्वांना.
आहे.